कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आज काय विशेष बनणार नाही, तरी सुद्धा तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलं असताना. तर काहीच नाही तर भूक लागली आमका जबरदस्त आणि नाश्त्याचो आमचं टायमिंग झालो रोजचो. आता वाजले आठ वाजून पाच मिनटं झालेली असत. तर त्याच्यामुळे म्हटलं आई म्हणायला लागली चिरमुले आणून ठेवलेल्यानंच, तर आज भेल बनवून देते. तर बसूया, आईकडेच जाऊया डायरेक्ट. आई सर बसलेलीच ऑलरेडी, तुमका दाखवते. सो ही बघा,
भेल करूया.
भेल करूया.
कांदे कापून घेऊया.
पहिले तर कांदे आणि शुक्रवार, उद्यापासून दोन दिवस सुट्टी, उद्या परवा.
मी आता शुक्रवार म्हणजे काय चिकन बिकन काय सांगता.
हो चिकन विकन. खूप जणांचे कमेंटही होते मार्गशीर्ष तुम्ही पाहताय का नाही म्हणून, तर आम्ही नाही पाहतो काय काही.
गुरुवारची खाणं नाही,
हा गुरुवारची खाणं नाही, पण मार्गशीर्ष म्हणजे महिनो पाहणं नाही अक्को.
महिना पाळणं नाही, पण गुरुवारची नाही खाणं.
येस, गुरुवारचे नाही खाणं. पप्पांची गडबड चालू होती, गाडी गाडी चकचकीत रोज गाडी बाहेर असायची दिसणार नाही, काम चालू आहे.
पप्पाची गाडी धुवची घाया दिसणार नाही. गाडी धुना पुसना मॅटिंग धुना सगळा काम असतला चकाचक.
चकाचक सोय. चिरमुले घेऊन इल्ली, बुधवारी घेतलं नसते रे मा, ते लक्षातच नाही.
हम्म वीस रुपये
तर आज म्हणाली भेल बनवूया म्हणून.
दिसले. आता टाइमही झालो काहीतरी खाऊचो. जेवण काही इतक्यात नसतं,
जेवण सगळ्यांना माहीत झालं, आम्ही उसराने जेवतो ते. जेवणाचा काय महत्वाचा नाही.
कारण आम्ही संध्याकाळचे सगळे एकत्र असतो. सकाळची घाय असता सगळ्यांची. एकाचा आठचा टाइम, एकाचा नऊचा, एकाचा दहाचा.
आज सकाळी तर मी इतकं लेट उठलंय, <laughs> नऊची दुटी पावणे नऊ उठले.
पावणे नऊ
कशी तयारी करून गेले माझं माका माहिती.
घाय सगळे.
घाई घाई गजाली मारता मारता आईन कांदो चिरले आणि पटपटान.
थंडी कमी आहे ना.
थंडी अजून तरी जाणवणार नाही, बाहेर गेल्यावर लागतेली.
पप्पा विचारू आहे.
<laughs> पप्पा गाडीत होतो मला.
चिरून घेऊया आता.
चिरून घेऊया पटपट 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 सगळा. लिंबू आणलं, सगळा सामान हेच घेऊन इली आई.
हो, परत परत नाचाक नको मागीर.
परत परत नाचाक नको. कापून विपून झालेला असा आणि बाकी काय नाही. नॉर्मल मसाला आणि मीठ आणलेला आणि कोथिंबीर काय अवेलेबल नाही काय
कोथिंबीर नाही
असा त्याच्यात बनवूया आम्ही चिरमुले.
आता. चिरमुले दिसले म्हणा वीस रुपये दिसले म्हणा म्हटलं भेल.
किती रुपये? बरे आहेत ना वीस रुपयाच्या म्हणा.
पाच जणांका बस आपल्या की.
आणि ही अशी वस्तू आहे ना जी जास्त लोकांका पुरणारी आहे.
हा, व्हायचं दिले तरी चालतं.
काय पैशात गेले तरी काय नाही. आणि खाऊ काय मस्त भारी लागतं. कोणा कोणा भेल आवडता, चिरमुले आवडतात, फरसाण आवडता, कमेंट करून नक्की सांगा. बघूया प्रत्येकाच्या घरात ह्यो मुमेंट तर घडलोच असतो, बाकी काय नाही घडलं तरी.
अगदीच नाही तर बार्शीक तरी केल्याने असतं ते.
येस हा, चिरमुले बारशीच्या दुसऱ्या दिवशी ना,
तेच. हो, आम्ही पहिलं बारशी दिवशीच रात्री सगळा झाला.
तुळशीच्या लग्ना दिवशी चिरमुले वाटतात आमच्याकडे तरी, सगळीकडे वाटत असते रे, होय ना.
सगळीकडेच वाटतं. चला गो, प्लेटी घ्यावा एक एक
चला नंबर लावा. भेल बनवून घेतले नाही, मी सुद्धा मदत करते वाईच, मी लिंबू पिळूक मदत करते तुम्ही आणि मी.
दिया प्लेट या.
दिव्या प्लेट घेऊन ये
माका हाडू नको, माका असं आहे.
असा.
ठीक आहे,
ओके, लिंबू ह्याच्यात पिळू.
टाक तर.
एक दोन तीन.
कोल किती असं असं
कवळा थोडा
बाकी सगळा विकतचा लिंब आमच्या घराकडची.
लिंबा आमका एक
लिंब आम्ही कधीच विकत आणणार नाही, जेव्हापासून आमचा झाड लागायला चालू झाला थंय ना ना.
हा, नाही तर पहिल्यांदा किती महाग आणले.
आणि आजचो ब्लॉग असो नाही आज, कारण आज काही विशेष काय जावं नाही आणि वेगळा काय घडा काय नाही. आज बस आमच्या घरात ह्या बनला. <laughs>
पुरे पुरे सालीचं काळ हे आहे कडवट.
कडवटपणा येता काय कवळा असल्यामुळे.
हम्म.
ओके,
एक आहे.
वायचंच मसाला मीठ टाकूया.
मसाला मीठ प्लेटी किती आणल्या ना बघ. राईस राईस आहे,
ओके.
छोटे आणतो, छोटे आणतोय.
फोडणीचा भात,
चमचे घेऊन ये. वाईट टाकूया, सगळं टाकू.
चम्मच लाव, टाक सगळंच.
अरे देवा, मीठ सगळं टाकले. या गडबडीत मिठाई सगळाच गेला.
या गडबडीत मीठही सगळा पडलेला असा. काढ आता वरच आता गेला.
आता काय झाला मरण काय ते
कसा लागता काय माहिती,
लक्षातच येऊ नाही माझ्या, मीठ जास्त होता.
तुझ्या कधी लक्षात येता? हा
आठवण येत नाही
कधी येता?
खाऊन झाल्यावर. चला
बस बस बस. जीवनसत्व
काय काय वाटाणो
काय काय वाटाणो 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 का चणो
काय करू, हातीनच देव आता. काय हातानच हात बुडवले पप्पा.
दी आता हात बुडयलोच. थोडी दी थोडी दी, पुरे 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 पुरे, इतकी नको माका, दुसरी
फादर
खा,
दी माका, जराशी दी.
खाशील तर होशील काय
पुरे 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 पुरे.
अरे खा मग आता खाताला कोण इतकी
येवा भेल खावक बाबू, चल
नंतर पुस, आधी खाई
पप्पा
नाही तर ह्या तर नरम जात रे.
चल दिव्या बसा.
इलय
एक प्लेट कमी आहे.
दोनच.
सगळे इले काय स्टार्ट करूया, येऊन दे. सगळे इल्लेले असत तर बसलेत, बघू शकताय. पप्पा बाबू तर आधीच बसला आणि अडे दिव्या खायला दिवल्या
हम्म.
कशी
मस्त.
मस्त हा.
मीठ टाकून घेते.
नाही, जास्त नाही.
हा करा मस्त आज मजा आली ना.
हम्म.
खाऊ घ्या मंडई.
तुम्ही
वाटाणे कडक होतात.
मस्त बरी लागली. लिंबू जरा कमी टाकू आता
तर बरोबर आहे.
ना,
हम्म.
बरोबर आहे.
तसं बरोबर हा. वीस रुपयात कितकी झाली बघा, सगळ्यांका एकदम व्यवस्थित पुरली, पाच जणांका.
आणि बाहेर गेले एका भेलेक तीस रुपये.
हो
वाटाणे बरे आहेत कलरच्या.
मस्त कुरकुरीत. जेव्हा खाऊ
A few moments later.
बऱ्याच वेळानंतर. आणि आता आम्ही जेवकच बसलो डायरेक्ट, कारण जसं की बोलले आज काय विशेष नाही हा. तर आज ह्याच <laughs> फक्त एकच विषय झालेला. आता रोज आमका ब्लॉग करूची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे ब्लॉग नाही तर असा विच विचित्र उघडा उघडा वाटता.
सवय झाली याच्यामुळे उघडा उघडा वाटता.
सो त्याच्यामुळे तर जेवक बसले. आणि आज जेवण काय आई?
चिकन आज शुक्रवार.
आज शुक्रवार, असं वाराचा काय नाही आमका.
वाराचा काय नाही मोठासा.
ओके या जेवायला. अशा प्रकारचं जेवण आपला मस्त. आमटी. आई एक कमेंट होती आणि ती जास्तच हा, भाकरी कशाक नसता किंवा भातच कशाक आमच्याकडे.
मुळात
पहिल्यापासून तर सांग आमच्या सगळ्या इकडच्या सगळ्या लोकांना सवय कशी आहे.
आपल्या कधी मुळात आमटी भाताचीच सवय, भाकरीची सवय नाही.
कारण विषय कसो, आमच्याकडे सगळ्यात जास्त भात शेती केली जाता, म्हणजे तांदूळ तांदूळ आमच्याकडे बनता.
हां, आणि शेती करणाऱ्यांच्या घरात शेती करणाऱ्यांच्या घरात भाकरी असतात, नाही असे नाही करतात ते लोक, पण ती आम्ही वैयक्तिक आमका तर भाकरीची सवय नाही, त्याच्यामुळे
हा, आणि त्याच्यामुळे नाही नाही तसं नाही, चपाती पण असतात ना, त्याच्यामुळे मी भात शेतीचं बोलले.
चपाती असते.
म्हणजे काय जास्त प्राधान्य आम्ही भात आणि आमटी, माशाची आमटी आणि भात आमच्याकडे खूप फेमस आहे.
हां, आणि तसा बघला तर आपल्या अभ्यासात ते गेलेला काय कोकणी खानपान म्हणजे काय मासे, कोकणातला मेन जेवण काय मासे आणि भात, माशाची कढी आणि भात खूप फेमस.
हां, माशाची कढी आणि भात खूप फेमस.
आमच्याकडे भातच असतं, भात आमटी. कधीतरी चपाती असतात, ते पण कसे सकाळी केलेले चपात्या यांच्या खाऊची कोणच्या लक्षात नसतात, ते पण चपाती खातात कधी चुकान, पण असं इंटरेस्टेड नसतात चपाती खाऊकच होई, भाकरी खाऊकच होई, भात होय compulsory.
Yes, so compulsory rice. तर या जेवायला आता. तर थंड आता नाही तर बोलत राहिलं इथं.
पहिलं लोक उकडं भात खायत, आता सुरई,
आता सुरई सगळ्यांकडे सुरई कंपल्सरी.
आता उकड येतच नाही.
टेस्ट आता नाहीच टेस्ट भात.
येवा जेवण वगैरे तर झालं आणि टाइम कशाचा झालेला तुमका तो काय सांगूची गरज नाही हा. तर आता रोजचा काम करते आणि ब्लॉग करूया एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.